भक्ती. कुणीतरी ब्राह्मण संत एकनाथ महाराजांचे घर शोधत शोधत फार लांबून आला होता. नाथांच्या दारात आल्यावर त्याचा अवघा शीण निघून गेला. त्याच्या मनात एक अधीरता, उत्कटता दाटून आली होती. घरात गेल्यावर नाथ दिसताच त्या ब्राह्मणाने त्यांचे पाय धरले. हात जोडून तो नाथांना म्हणाला की, नाथबाबा, मला भगवंताचं, श्रीकृष्णाचं दर्शन घडवा. एकनाथ महाराजांना काहीच समजेना. हा कोण, कुठला ब्राह्मण? आपली व त्याची ओळख पण नाही. त्याला मी कोठे राहतो हे पण माहीत नाही. माझे घर शोधत शोधत तो आलाय. तेवढ्यात तेथे गिरिजादेवी म्हणजेच नाथांच्या पत्नी आल्या. त्यांनी पण तो ब्राह्मण नाथांना काय म्हणत आहे ते ऐकले होते. नाथांनी त्याला उठवून जवळ घेतले. पण तो ब्राह्मण मात्र एकच वाक्य परत परत म्हणत होता, नाथबाबा, मला भगवंताचं, श्रीकृष्णाचं दर्शन घडवा. त्या ब्राह्मणाची नजर घराचा कानाकोपरा शोधत होती. नाथांनी त्याला मंचकावर बसवले. स्वतःच्या हाताने त्याचे पाय धुतले. तोपर्यंत गिरिजादेवींनी गुळपाणी आणले. ते पाहून त्या ब्राह्मणाचं मन भरून आलं. तो पटकन खाली बसून नाथांचे पाय धरून त्यांना म्हणाला की, नाथबाबा, मला 15 दिवसापूर्वी दृष्टांत झाला. भगवान श्रीकृष्ण माझ्या स्वप्नात आले आणि मला म्हणाले की मी एकनाथ महाराज यांच्या घरात गेली 12 वर्ष झाली श्रीखंड्याच्या रूपात राहत आहे. आता माझी येथून जायची वेळ झाली आहे. तुला जर माझे दर्शन घ्यायचे असेल तर तू एकनाथ महाराज यांच्या घरी ये. नाथबाबा, मला सांगा ना, 12 वर्ष तुमच्या घरात भगवान राहत होते, ते कोठे आहेत? हे ऐकून गिरिजादेवींची शुद्ध हरपली. नाथ देहभान विसरले. प्रत्यक्षात देव आपल्या घरात गेल्या 12 वर्षापासून पाणी भरत होता. आपल्याला त्याने साधी ओळख पण दिली नाही. इकडे या ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन 15 दिवस अगोदर त्याला सांगितले. तो श्रीखंड्या कालच घरी जाऊन येतो असे सांगून निघून गेला होता. नाथ खांबाला टेकून हळूहळू खाली बसले. गिरिजादेवी भानावर आल्या. मग श्रीखंडाच्या आठवणी मनात येऊ लागल्या. ते श्रीखंड्याचे साधेपण, त्याची प्रत्येक हालचाल, शांतपणे आपले काम करणे, काल जातानाच त्याचं मुग्ध हसणं. नाथांचे डोळे भरून वाहू लागले. त्यांनी ध्यान लावले आणि त्यांना समजले की खरोखर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण, द्वारकेचा राजा, आपल्या घरात पाणक्या बनून गेली 12 वर्ष राहत होता. इकडे गिरिजादेवींची अवस्था पण काही वेगळी नव्हती. दोघांनीही एकमेकांकडे पाहिले. गिरिजादेवी मनात म्हणत होत्या की, चोर, माखन चोर, चितचोर, 12 वर्ष आमच्याजवळ राहिलास पण कळूनही दिले नाहीस. इतक्या वर्षात तू आमच्यावर अपार माया केलीस. नाथ खांबाला धरून उठले. त्यांनी रांजण पाहिला, त्याला स्पर्श केला.
श्रीखंड्यानं 12 वर्ष खांद्यावरून वाहिलेली कावड पाहिली, तिला स्पर्श केला. नाथांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. श्रीखंड्या जिथं जेवायला बसायचा, जिथं विश्रांती घ्यायचा, नाथ श्रीखंड्याचा स्पर्श जिथे जिथे झाला होता तिथे तिथे हाताने स्पर्श करू लागले. गिरिजादेवींनी तर डोळ्यातील अश्रूंनी श्रीखंड्या जिथे बसत असे तिथली जमीन अक्षरशः भिजवून काढली. कंठ दाटून आला. त्यांनी आकाशाकडे बघितले आणि त्या म्हणाल्या की, हे भगवंता, सगळीकडे तूच आहेस. डोळ्यात तूच, देहात तूच, अंतर्बाह्य तूच आहेस. आमच्या घरात श्रीखंडाच्या रूपात तूच राहत होतास. आम्ही तुला एक गरीब साधा पाणक्या समजलो. आम्हाला क्षमा कर देवा श्रीकृष्णा. पण तू जर खरोखरच श्रीखंडाच्या रूपात आमच्याकडे गेली 12 वर्ष राहत होतास हे खरे असेल तर प्रसाद रूपाने काहीतरी श्रीखंड्याची खूण दे. काय आश्चर्य! त्याचबरोबर रांजण दुथडी भरून वाहू लागला. जोरात वारा सुटला आणि कोपऱ्यातली श्रीखंड्याची घुंगरकाठी त्या वाऱ्याने पडली. घुंगरांचा आवाज झाला. त्या घुंगरकाठीला एक भरजरी शेला बांधलेला होता. त्या शेल्यातून केशर व कस्तुरीचा सुगंध नाथांच्या घरात सगळीकडेच व्यापून उरला. तो ब्राह्मण या सगळ्याला साक्षी होता. तो आ वासून हे बघत होता. भगवान श्रीकृष्णानं त्याची पण इच्छा पूर्ण केली होती. आपल्या सगळ्यांची अवस्था पण तीच असते. देव कुणाच्या तरी रूपात आपल्या आसपास राहत असतो, आपली सेवा करत असतो, आपल्याला मदत करत असतो आणि आपल्याला हे माहीत पण नसते. कळते तेव्हाच जेव्हा ती व्यक्ती निघून जाते. भक्ती हा कथा वाचनाचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.